घेतलेली आहे. या बैठकीमध्ये काय प्रमुख निर्णय घेण्यात आलेले आहे?
आज कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये नागपूरला माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय नितीन भाऊ गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली आहे आणि कुंभमेळ्याला काही फार वेळ राहिलेला नाही आणि म्हणून यावेळेला गर्दी मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्यामध्ये होणार आहे आणि म्हणून जी जी रस्त्यांची कामं आहेत, विशेष करून एन एचची कामं आहेत, नॅशनल हायवेची कामं आहेत, त्या संदर्भामध्ये एक विस्तृत बैठक या ठिकाणी झाली. म्हणून घोटी त्र्यंबकेश्वर जव्हार हा रस्ता म्हणजे Mumbai हून येणारे जे सगळे ट्रॅफिक असेल ते घोटीच्या माध्यमातून मार्फत त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वरपर्यंत पोहोचेल आणि यासाठी चार पदरी रस्ता हा त्या ठिकाणी सूचित केला घेण्यात आलेला आहे. त्याला जवळपास सदतीसशे कोटी रुपये खर्च त्या ठिकाणी लागणार आहे. चार पदरी हा रस्ता त्या ठिकाणी होईल. तसंच NASHIK सिन्नर रस्त्याचा विस्तार हा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्या सुद्धा सूचना माननीय गडकरी साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. NASHIK कडे येणारे सर्व महामार्गांचा विस्तार, जे जे महामार्ग जे NASHIK ला येत आहेत कुंभमेळ्यासाठी, मग त्याचा मोठा उपयोग या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून त्याच्या विस्तारावर सविस्तर चर्चा झाली आणि तोही करण्याच्या संदर्भात सर्व सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहे. शहरातील वाहतूक, NASHIK शहरातील वाहतूक कोंडी जी आहे ती सुटण्यासाठी, ते टाळण्यासाठी द्वारका जंक्शन, दहावा मैल म्हणजे जो एअरपोर्टकडे जातो तो रस्ता, इंदिरानगरचा बोगदा या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा झाली आणि तात्काळ इन्स्ट्रक्शन गडकरी साहेबांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की आता कुंभमेळा जवळ येतोय, पण त्याहीपेक्षा यावेळेला कुंभमेळ्यातली गर्दी ही गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट राहील असा अंदाज आमच्या सगळ्यांचा प्रशासनाचा या ठिकाणी आहे. आणि म्हणून ही कामं लवकर करण्याच्या संदर्भामध्ये विशेष करून NASHIK चा रिंग रोड जो आहे तो लवकरात लवकर करण्याच्या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी गडकरी साहेबांनी त्यांच्या खात्याला एन एसला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. मला वाटतं की दीड दोन वर्षामध्ये दीड वर्षामध्ये आम्ही सर्व कामं त्या ठिकाणी पूर्ण करू. त्याचबरोबर जळगावला समृद्धी मार्गाचं कुठेही जॉईनिंग नाही आहे आणि म्हणून आज मुख्यमंत्री महोदयांनी हे सांगितलेलं आहे की जळगाव ते संभाजीनगर एक जोडण्यासाठी त्याला एक पर्याय शोधला आहे. एका तासाभरामध्ये आपण संभाजीनगरला कसे पोहोचू आणि तिथून मग समृद्धी मार्गाच्या माध्यमातून Mumbai ला एक चार तासात कसे पोहोचू या संदर्भामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहे. त्या कामाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं तर चाळीसगाव संभाजीनगर हा जो रस्ता आहे त्यामध्ये कन्नड कन्नड घाट आपण त्याला म्हणतो किंवा ओट्रम बोगदा हा मार्गी लावण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न चालले होते. आमचे आमदार आहेत मंगेशदादा चव्हाण, आमच्या स्मिताताई वाघ आहेत, त्या ठिकाणच्या खासदार आहेत.
या सुद्धा बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतायत आणि त्यावर सुद्धा चर्चा होऊन लवकरच या कामाला सुरुवात करावी अशा सूचना माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. वनसंपादन असेल, भूसंपादन असेल, यातले सगळे प्रश्न तात्काळ मार्गी लावावेत आणि या कामांना गती द्यावी अशा सूचना गडकरी साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
हो, Pune आणि MUMBAI वरून येणारे जे रस्ते ते द्वारका जंक्शन मध्ये जोडतात, तर द्वारका जंक्शनची वाहतूक ही एक मोठी समस्या आहे, त्या संदर्भात काय नाही?
NASHIK मध्ये खरं आहे, द्वारका जंक्शनवर होणारी वाहतुकीची कोंडी एक मोठी डोकेदुखी नाशिककरांना झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. पूर्वी काही गोष्टी झाल्यात, अंडरपास करण्यात आलेला होता, पण तो सुद्धा थोडा चुकीचा डिझाईन झालेला दिसतोय. तिथून खालून एक टक्का सुद्धा उपयोग त्याचा त्या ठिकाणी NASHIK ला होत नाही आणि वरून सगळी वाहतूक येत असते आणि त्यामुळे एक मोठी कोंडी वाहतुकीची या द्वारकाच्या चौकामध्ये या ठिकाणी होत असते आणि म्हणून त्याच्यावर आता सोल्युशन आम्ही काढलेलं आहे. गडकरी साहेबांनी सांगितलं आहे तात्काळ त्याच्यावर एक रिसर्च करून किंवा संबंधावर एक नवीन डिझाईन तयार करून एम एस I D सीला त्या सूचना दिण्यात आल्या देण्यात आलेल्या आहेत आणि तीन महिन्याच्या आत त्यांनी या कामाला सुरुवात करावी अशाही सूचना गडकरी साहेबांनी दिलेल्या आहेत. मला वाटतं यामुळे ही कोंडी सुटण्याला एक मोठी मदत NASHIK शहरासाठी ही होईल.
भाऊ, अ, हिंदी सक्तीवरून ॲडव्होकेट आशिम सरोदे यांनी मुख्यमंत्र्यांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे.
पण त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील काय असेल ते.
अ, MUMBAI मध्ये शिवसेनेकडून ठाकरे सरकार पुन्हा येणार अशा पद्धतीचे बॅनर लागले आहेत.
स्वप्न बघायला काय हरकत आहे. ते तर sanjay rauat आंनी मागे पंतप्रधान देशाचे उद्धवजी चांगले होऊ शकतात, चांगला देश ते सांभाळू शकतात हे सांगितलं होतं. त्यांचं स्वप्न ते पण आहे की उद्धवजी पंतप्रधान कसे होतील. स्वप्न बघायला कोणाला काही काही लागत नाही, त्यांनी बघावं.
हो, NASHIK साठी कुंभमेळा होत आहे NASHIK मध्ये, त्याला प्रशासनाच्या बैठका त्याला घेऊन सुरू झालेला आहे. पालकमंत्री अजून नाही, त्याचा काय निकाल तोडगा निघू शकतो किंवा काय प्रयत्न सुरू आहे?
मला वाटतं मुख्यमंत्री या ठिकाणी आहेत नागपुरामध्ये आज.
तुम्ही शाडो पालकमंत्री म्हणून काम करताय का?
आपण नाही, अजिबात नाही, मी कुंभमेळा मंत्री म्हणूनच काम करतोय. मला तसा कुठलाही अधिकार शाडो गिडोचा नाहीये. तिथे पालकमंत्री पालकमंत्रीच लागतो, त्याच्या सह्या लागतात. त्यामुळे मी कुठे शाडो बिडो नाहीये, पण मी कुंभमेळा मंत्री आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच आपणच विचारा परत आणि सांगा लवकर.